Hi friends, welcome to our channel. आज आपण क्लास फिफ्थ Marathi worksheet पाहणार आहोत. मुलांची Examची आपण अशा पद्धतीने प्रॅक्टिस करून घेण्यासाठी असे क्वेश्चन देऊन त्यांच्याकडून सॉल्व करून घेऊ शकतो. तर पहिला क्वेश्चन आहे, खालील शब्दाचे अर्थ लिहा. तर पहिला आहे सातरंगी कमान. सातरंगी कमान म्हणजे काय? इंद्रधनुष्य. घर म्हणजे काय? गृह. वेगवेगळी म्हणजे काय? विविध. वन म्हणजे काय? जंगल. वारा म्हणजे काय? पवन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. जोड्या लावा. काळा काळा कापूस पिंजला, पावसात नाऊ काहीतरी गाऊ, बदक कुठे? नदी, कबूतर झाड. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन घेतलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. आपला राष्ट्रीय पक्षी कोणता? आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. टाळी कोण देत आहे? टाळी वीज देत आहे. सस्यांना मदत करणारा कोण? हत्ती. मिनूचे घर कोठे होते? मिनूचे घर शेतात होते. पिसे कोणाची होती? पिसे बदकाची होती. नेक्स्ट पाहूया. खालील शब्दांना जवळ आणि पासून हे शब्द लावून नवीन शब्द तयार करून तो लिहायचा आहे. तर तळे, तळ्याजवळ आणि तळ्यापासून, पाय पायाजवळ पायापासून, गाव गावाजवळ आणि गावापासून असे शब्द तयार होतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विरुद्धार्थी शब्द लिहा. दूर जवळ, मागे पुढे मागे, इकडे तिकडे, आनंद दुःख. अशा पद्धतीने आपण वर्कशीट देऊन मुलांची उजळणी करून घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.